हाय फ्रेंड, तुमचे स्वागत आहे आपले नवीन एका रेसिपीमध्ये. तर आजची रेसिपी आहे गव्हाच्या पिठाच्या कापण्या. तर बघू शकता तुम्ही किती मस्त आणि सुंदर अशा झालेल्या आहेत. मस्तच किती छान दिसत आहेत बघू शकता. आणि मस्तच असे आपल्या कापण्या चवीलाही तितक्या सुंदर झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला यातील कापण्या कट्टी करून दाखवत आहे आणि किती सुंदर अशा लेअर आलेले आहेत तुम्ही बघू शकता. मस्तच आणि चविष्ट अशा कापण्याची रेसिपी बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी मीठ घेतलेले आहे, गव्हाचे पीठ घेतलेले आहे, पाणी घेतलेले आहे, परत वेलची हो सॉरी बडीशेप पूड घेतलेली आहे, खसखस घेतलेले, गूळ घेतलेले आहे आणि सुंठ पावडरही घेतलेली आहे व एका टोप ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये गूळ घातलेले आहे. याच्यासाठी मी साधारण पाव किलो इतका गूळ घेतलेले आहे. 1 किलोच्या गव्हाच्या पिठासाठी पाव किलो गूळ घेतलेले आहे व त्याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी ओतलेलं आहे. तर ते गुळाचे एकदम मस्त असं पाणी करून घेतलेलं आहे. पूर्ण गूळ वितळून देऊन गुळाचे पाणी झालेले आहे. ते मी एका गाळणीने गाळून घेतलेले आहे अशा पद्धतीने व थंड करायला ठेवलेले आहे. तर तुम्ही बघू शकता एका परातीमध्ये हे गव्हाचं पीठ मी घेतलेले आहे वतून, त्याच्यामध्ये हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घातलेले आहे 1 वाटी. 1 किलोच्या गव्हाच्या पिठासाठी 1 वाटी म्हणजे पाव किलो इतपत मी हरभऱ्या डाळीचं पीठ घातलेलं आहे, म्हणजे बेसन पीठ. व नंतर मी 1 चमचा बडीशेप पूड घातलेली आहे, सुंठ पावडर घालत आहे अशा पद्धतीने व कडकडीत तेलाचं मोहन टाकत आहे अशा पद्धतीने. तर हे मी सर्व एकसारखं असं मिक्स करून घेत आहे अशा पद्धतीने, तुम्ही बघू शकता. आणि तेल एकदम छान असं पिठाला लागेल इतपत मी हे केलेलं आहे व मीठ चवी थोडंसं टाकलेले आहे व नंतर मी थोडं थोडंसं गुळाचं पाणी घालून मी हे पीठ मळून घेत आहे अशा पद्धतीने. तर याच्यासाठी एकदम व्यवस्थित असं पुरेसं हे झालेले आहे व नंतर हे असं मस्त असं पीठ झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि गुळाचं पाणी हे एकदम व्यवस्थित असं पुरलेलं आहे. तर पीठ एकदम मस्त झालेलं आहे व नंतर मी तेल लावून अशा पद्धतीने सर्व मी पीठ एकदम एकसारखं असं मळून घेतलेलं आहे. व याला मी भिजत काही ठेवलेलं नाही, 10 मिनटं भिजत ठेवलं तरीही चालेल. जास्त वेळ ठेवलं तर डाळीचं पीठ असल्यामुळे हे पातळ होईल, त्यामुळे तुम्ही लगेच हे केलं तरी चालेल. तर मी हे लगेचच करत आहे व एक गोळा घेतलेला आहे चपातीच्या ह्याच्या एवढा व नंतर त्याला मी खसखस लावून अशा पद्धतीने सर्व बाजूनी आधीच खसखस लावून घेतलेले आहे, म्हणजे तेलात निघणार नाही आधी लाटताना खसखस लावली तर. तर अशा पद्धतीने मी कापण्यांसाठी मस्त असा आकार देऊन घेत आहे. जरा तिरका गेलेला आहे. तर अशा पद्धतीने छान असे मी कापण्या करून घेत आहे. बघू शकता, अशा क्रॉस घ्यायचा म्हणजे कापणीचा आकार एकदम अशा पद्धतीने आला पाहिजे. लगेच ती मस्त आणि सुंदर अशा कापण्या झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर जाड कापण्या हव्या असतील तर म्हणजे कडकडीत चालणार नसतील तर कुडकुड अशा लागणार पाहिजे असतील तर कापण्या पातळ लाटायचं आणि जर मऊ अशा पाहिजे असतील तर लाटताना गोळा मोठा घेऊन जाड लाटायची लाटी, म्हणजे कापणी मऊ राहील, कडकडीत असं राहणार नाही, कठीण राहणार नाही. तर मी अशा पद्धतीने तुम्हाला दुसरीही लाटून दाखवत आहे. तर तुम्ही बघू शकता, डाळीचे पीठ असल्यामुळे साईडनं चिरत आहे. तर अशा पद्धतीने साईडचं काढून घ्यायचं म्हणजे कापणी व्यवस्थित दिसेल. बघू शकता, अगदी मस्त असा सुंदर अशा आपल्या कापण्या पळून तयार होत आहेत. तर हे मी तळून दाखवत आहे तुम्हाला अशा पद्धतीने हे आणि मस्त अशा आपल्या कापण्या, तेल एकदम कडकडीत असं उकळलेलं आहे. त्याच्यामध्ये मी कापण्या अशा पद्धतीने तळून घेत आहे. तुम्ही बघू शकता, सुंदरच अशा आपल्या टम्म अशा फुगलेल्या आहेत कापण्या. आणि आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर बघा, आधीच्या कापण्या टाकलेल्या आहेत त्याला कलर आलेला आहेत आणि अर्ध्या जरा वेगळ्या कच्च्या आहेत. तर मी ज्या कापण्या छान असे तळलेल्या आहेत त्या मी काढून घेत आहे व बाकीच्या राहिलेल्या पाठीमागून ते कापण्या अजून तळण्यासाठी ठेवत आहे. तर तुम्ही बघू शकता किती मस्त असा कलर आलेला आहे, सुंदरच असे आणि चवीला एकदम सुंदर आणि टेस्टी अशा अशा पद्धतीने कापण्या केल्या तर सुंदर आणि टेस्टी एकदम मस्त लागतात आणि एकदम प्रमाणही एकदम व्यवस्थित आहे. 1 किलोच्या गव्हाच्या पिठासाठी 1 वाटी म्हणजे पाव किलो इतपत डाळीचे पीठ घातले तर मस्त अशा कापण्या होतात, बघू शकता. तर अशा पद्धतीने मी लाटून घेतलेले आहेत कापण्या, ते तळून घेत आहे व मी लाटत लाटतच तळून घेत आहे कापण्या अशा पद्धतीने.
मस्त जसे आपल्या कापण्यांना कलर आलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर चला तर मग भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.